छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
साठी महायुतीचे उमेदवार सन्माननीय नरेशजी मस्के यांच्या प्रचारार्थ किसन नगर नंबर 3 या ठिकाणी आयोजित केलेल्या या चौक सभेसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले महायुतीचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, गेल्या 10 वर्षापासून या देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आहे आणि गेल्या 2 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सरकार. गेल्या 10 वर्षामध्ये या सरकारने, या महायुतीच्या सरकारने या देशाला सुरक्षित करण्यापासून तर समाजातल्या तळागाळामधल्या लोकांपर्यंत, समाजामधल्या अंतिम पंक्तीमध्ये बसलेल्या लोकांपर्यंत विकास पोहोचवण्याचं काम, त्यांचा उद्धार करण्याचं काम, त्यांची प्रगती करण्याचं काम हे गेल्या 10 वर्षामध्ये करण्यात येत आहे. महाराष्ट्रामध्ये असलेल्या सरकारने सुद्धा गेल्या 2 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा आणण्याचं काम केलं. आज आपण महाराष्ट्रामधल्या प्रमुख शहरामध्ये, विशेष करून मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये अनेक प्रमुख रस्ते कॉन्क्रीटचे होत आहेत. किसननगर सारख्या भागामध्ये दर पावसाळ्यामध्ये लोक मुठीमध्ये जीव घेऊन बसत होते, कधी बिल्डिंग पडते, कधी घर पडते. या किसननगरचा, या ठाण्याचा, या महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये क्लस्टर सारखी योजना एकनाथजी शिंदे साहेबांनी आणली. गेल्या 2 वर्षामध्ये आणि 10 वर्षामध्ये अनेक प्रगतीची कामं होत आहेत. त्यापैकी पाच ठिकाणी आवर्जून उल्लेख करावा असं काम म्हणजे राम मंदिराचं काम. गेल्या 500 वर्षापासून हिंदूची अस्मिता असलेल्या राम मंदिराचं काम प्रलंबित होतं. काँग्रेसच्या 60 वर्षामध्ये या राम मंदिराच्या निर्माणामध्ये अनेक खोडा घातले, रामाचं अस्तित्व नाकारलं. पण जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार या देशामध्ये आलं, त्यांनी राम मंदिर स्थापनेसाठी सर्व सत्य कोर्टासमोर उभे केले, निर्माण केले आणि कोर्टाच्या माध्यमातून या हिंदूंची अस्मिता अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर निर्माण केलं. असे एक नाही अनेक निर्णय गेल्या 10 वर्षामध्ये झालेले आहेत. आणि या सभेच्या माध्यमातून, या मीटिंगच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, जिसने राम को लाया है उसी को दिल्ली में फिर लाना है. आणि आज या ठाण्यामधले मोदींचं प्रतिनिधित्व करणारे, मोदींचं प्रतिबिंब म्हणून आपण नरेश मस्के यांच्याकडे पाहून येत्या 20 तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून प्रचंड अशा मताने नरेश मस्के साहेबांना दिल्लीमध्ये आपल्याला पाठवायचंय. ही विनंती या ठिकाणी मी या सभेच्या माध्यमातून करतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. यानंतर मी आदरणीय विक्रम भोसले.